ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
नमस्कार, मी नंदू संभाजी मोरे, माढा लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार. मी सर्व माढा मतदारसंघातील व विशेषतः फलटण तालुक्यातील सर्व मतदारांना आवाहन करतो की आपण उद्या 18व्या लोकसभा महोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन आपला पवित्र मतदानाचा हक्क निर्भयपणे पार पाडावा, असे मी आपल्याला या मुलाखतीद्वारे आवाहन करतो. आणि सर्वांनी आपापल्या ठिकाणी मतदान केंद्रात जाऊन कोणत्याही आमिषाला बळी न पडता योग्य उमेदवार बघून आपले पवित्र मतदान द्यावे, असे पुन्हा एकदा आपणास आवाहन करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.